Ketan sir, Ketan sir.
Good morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज चाललोय दहीहंडी बघायला. आज आहे दहीहंडीचा दिवस, सो दहीहंडी बघायला चाललोय मी आणि आहे मागे सौरभ आंबेकर उर्फ सोनू. तर आता चाललोय आम्ही दोघं जण, बघतो कुठे कुठे डोंबिवलीमध्ये दहीहंडी आहेत, दाखवतो तुम्हाला. छोटासाच ब्लॉग असेल, जास्त मोठा नसेल. तर चला चाललोय गाडीवरती. चल तर मित्रांनो, अजून एक अपडेट द्यायची तुम्हाला. आपण घेतलाय GoPro 12. मिररचं क्लीन नाहीये, पावसाचं पाणी पडलं त्याच्यामुळे थोड्या वेळाने क्लीन होईल. इकडे दिसतं हा बघा, आपण घेतलाय GoPro 12. तर हे तुम्हाला अपडेट सांगायचे होते, घेतले आधी सांगितले नव्हते. आधीच्या ब्लॉगमध्ये पण शूट केलं आहे या कॅमेराने, पण माईक नसल्यामुळे आवाज क्लिअर नव्हता येत. तर आता आपण कॉर्ड्स घातले, त्याच्यामुळे माईकचा आवाज थोडाफार तरी क्लिअर येतोय आणि माईक लवकरात लवकर घेऊ आपण. तर आता चला तुम्हाला दहीहंडी दाखवतो. आता आलोय पेट्रोल पंपवरती, गाडीत पेट्रोल नाही, ब्लिंक होतंय बघू शकता. पेट्रोल भरतो, हवा भरतो, मग जातो. गर्दी आज फुल गर्दी, गर्दी रे गर्दी. हे आमचे साहेब. तर मित्रांनो पोचले स्टेशन. लय पाऊस, लय लय पाऊस आहे बघा. कोई मिल गया का जादू आहे बघा, लय लय पाऊस.
हालत बेकार.
आणि इकडे गाडी लावली आहे, इकडे गाडी लावली आपली, तर जायचंय. इकडून पण रस्ता आहे आणि इकडून पण रस्ता आहे. आता बघू थोडा पाऊस कमी होऊ दे. आता गोप्रोची मित्रांनो, हा काय प्रकार आहे? रेनकोट पण घातलाय, वरती छत्री पण आहे. बापरे, नेक्स्ट लेवल. आम्ही काय बघायचं? हा छत्री बघायची.
नवदुर्गा गोविंदा पथक थर लावत आहे आणि त्यांना सपोर्ट करतील देवनारायण देव, जय नारायण देव, जय नारायण देव, हात वरती कराय, जय नारायण देव. ओके, त्यांना सपोर्ट द्यायचा आहे. खाली उतर, खाली उतर. आरंभ मित्रमंडळाने थर लावायचा आहे. आरंभ मित्रमंडळ गणपता वाडा, त्यांना सपोर्ट करतील शिवशक्ती गोविंदा पथक, आरंभ गोविंदा पथक गणपता वाडा आणि थर लावायचा आहे, त्यांना सपोर्ट करतील. समर्थ श्री समर्थ मित्रमंडळ मोठा गाव थर लावत आहेत. श्री समर्थ मित्रमंडळ मोठा गाव थर लावत आहेत. मित्रमंडळ हो, श्री समर्थ मित्रमंडळ थर लावत आहेत, त्यांना सपोर्ट करत आहेत. लेडीज जैन बॉईज लेडीज आयरेगाव पथक थर लावत आहेत. जैन बॉईज लेडीज, जैन बॉईज लेडीज
लाईटचा जो खांब आहे छोटी मुलं चढतात, त्यांनी खालती उतरा.
त्यांना देवी गोविंदा, पिंपळ देवी गोविंदा पथक सपोर्ट करतील.
खांब्यावरती जो चढला त्यांनी खालती उतरा. स्टेजच्या समोर, पाहुण्यांच्या स्टेजच्या समोर खांबावरती चढतो त्यांनी खालती उतरायचंय.
जय पिंपळादेवी गोविंदा पथक, जय पिंपळादेवी गोविंदा पथक. आणि थर लावायचा आहे. त्यानंतर सावकाश सावकाश सावकाश. जय गोविंदा पथक लेडीज, उतरा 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 दुसऱ्या मंडळ, उतरा उतरा उतरा. सावकाश सावकाश एकदम सावकाश. जय गो JN Govinda boys पथक.
आमचा गोविंदा बघा, हा गोविंदा काय नाही करत, काय नाही, फुकटचं पाणी पितो. बघा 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 बघा, हा पाणी टाकू. तर मित्रांनो दहीहंडी थोडा वेळ बघून झाली, आता चाललो आम्ही पेटपूजा करायला, कारण की लय भूक लागले, सकाळी काय खाऊन नव्हतो निघालो. पेटपूजा करू, तिकडून परत येऊ तुझ्या दहीहंडी बघायला, पण दुसऱ्या ठिकाणी जाऊ आणि पाहिजे तर संध्याकाळी परत इथे येऊ. मित्रांनो आलोय अवतार बघा, झिंज्या झिंज्या वाटत नाही झिंज्या. आता आलोय बनाना लीफमध्ये, मिसळपाव आणि वडापाव ऑर्डर देते, आल्यावरती भेटतो, दाखवतो तुम्हाला. आणि हे आमचे राजे. कसं वाटलं मला दहीहंडी बघून?
खूप मस्त. तर परत जाणार जेवण.
खूप मस्त वाटलं. आता खातो, खाऊन मग परत जातो दहीहंडी बघायला. चला. मिसळपाव मिसळपाव या पब्लिक मिसळपाव खाने का.
चलो तो सुरू करते.
चलो शुरू करते. Second dish vada pav, vada pav, vada pav with हे काय उसळ इकडे पण आहे. तर मित्रांनो पेटपूजा झाली आहे, आता चाललो परत दहीहंडी बघायला. पण आता दुसऱ्या लोकेशनवरती जाणार आहे. मे बी कुठला जायचं, चार रस्ता, चार रस्त्याच्या इथे दहीहंडी बघायला चाललो आहे. तर चला डायरेक्ट तिकडे भेटतो तुम्हाला. आता गाडी चालवेल, मी हेल्मेट नाही आणला आहे, नाही तर गोप्रो माउंट केला असता. तर चला डायरेक्ट तिकडे भेटतो तुम्हाला.
चला बाकीच्यांनी सहकार्य करा.
धन्यवाद. पुष्पा स्टाईल सलामी दिलेली आहे, धन्यवाद.
नायक ग्रुप यांच्या माध्यमातून हे 4 थरांची सलामी या ठिकाणी देण्यात आली.
पब्लिक बघा, पब्लिक बघा. सात सात लावून आले, सात. संघर्ष, संघर्ष गोविंदा पथक. R Sawant. Public, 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 public. बघा बघा, गाडीवरती फुल वरती. मागे एक ट्रक पण येते मागून. संघर्ष, संघर्ष, संघर्ष आणि शिवतांडववाले फुल गाडा घालून आले वाटतं पब्लिक. इकडे एक ट्रक पण आहे मागे. आपण ट्रक फुल भरून चाललाय, फुल भरून चाललाय.
Divine, huh? गली गैंग, हाँ? तुम लोग चिल करेंगे अपन ट्रक का। चार और झूले में चिंगारी, सर पे अच्छा, बदन पे कपड़े तब जिंदगी मस्त। अब समंदर पार से बोले बस सब डीएम में लड़कियां लिखती है खत, गली गैंग छाती ठोके, तू सूरज पंचोली में ऊपर मेरा स्वैग अप्सरा स्पाइस, ये सब सिर्फ चॉकलेट कलर। गोली मार भेजे में भेजा शोर करता है, पूरे देश भर में चर्चा है, चर्चा है, जो बोले अपन करता है।
आमच्या दीपावली मित्रमंडळाचे सदस्य पण आले, रवींद्रदादा बैरागी. कोणाची टू व्हीलरची चावी जर हरवली असेल तर पहिले खात्री पटवा आणि मग घेऊन जा. आम्हाला टू व्हीलरची चावी सापडली आहे. ज्याची कोणाची असेल त्याने खात्री पटवून घेऊन जा. चला मागे चला, आता तिकडे थर लागताय, तिकडे चला. अमितजी भोईर, नाव घेतलं विषय संपला. युवा उद्योजक अमितजी भोईर. मागे थर लागतात तिथे हात वर सगळ्यांचे. चला, एकच दिवस आहे आपल्याला, हात वर गेले आज दुखतील, परत उद्यापासून कोण हात वर करायला सांगणार नाही. सहा सहा थर लावणार आहे. चला मागे बघा, 1 2 3, 3 थर लागला, चौथा चाललाय, 5 6, बघा 6 थरांचा गोविंदा. संजयजी मुठे यांनाही विनंती आहे, त्यांनी कृपया. कोणते संजय दादा मुठे यांना विनंती आहे, त्यांनी कृपया.
तुमच्याकडे लागली या तुमचीच गोडी, धरली दिलाची गाडी, जीव लाव आमच्याकडे. कसं कसं वाटतंय, धडधडतया, मला धरून ठेवा कनी. आलेच मी, आलेच मी.
आपल्यासमोर राजछत्रपती गोविंदा पथक नांदिवली 5 थराचा प्रयत्न करतात. आपण 5च तर इथं लिमिटेड ठेवलेले आहेत, कारण याच्यामध्ये मी सकाळीच सांगितलं आपली कुणाची स्पर्धा नाही, कुणाशी आपल्याला 5 थर 8 थर 10 थर लावून आपल्याला काय त्याच्यामध्ये नवीन काय तयार करायचं नाही, तर आपली संस्कृती आणि आपले संस्कार.
आणि JM Govinda पथक विठ्ठलवाडी, विठ्ठलवाडी. खूप छान असं बनवून आपल्या समोर केलंय.
गोविंदा गोविंदा.
या थरानंतर आता पुन्हा एकदा आपण सांस्कृतिक कार्यक्रमाकडे वळणार आहोत. आपल्या रविदादांच्या आग्रहाखातर खास वेस्ट बेंगॉलवरून एक जोडी आलेली आहे, ज्या जोडीनं आतापर्यंत India's got talent, dance Deewane, DID अशा खूप साऱ्या रियालिटी शोमधून आपल्या नृत्यानं अख्ख्या प्रेक्षकांना थक्क करून सोडलेलं आहे.
चला आपल्या समोर सोनारपाडा समर्थ कृपा गोविंदा पथक.
अशी जोडी थोड्याच वेळात रंगमंचावर येत आहे.
व्हेरी गुड, चल सावकाश.
केकेन सर, केकेन सर, मी सांगेन तेव्हा कृष्णा सांग.
व्हेरी गुड, व्हेरी गुड चक्री. चला
रवींद्र चव्हाण साहेब.
अष्टविनायक आले, अष्टविनायक, अष्टविनायक मित्रमंडळाच्या गोविंदाला.
तर मित्रांनो, आम्ही परत स्टेशनला आलेलो, दहीहंडी असेल तिथे, कारण आमच्या सोनारपाड्याचा जो मंडळ आहे त्याची दहीहंडी होती, त्यासाठी आलेलो. आता चाललोय परत, बघू वेस्टला गेलो तर जाऊ, कारण की वेस्टला परत त्यांची लागणार. इकडे 5 थरच होते, तिकडे 7 थर लावणार आहेत मे बी, तर तिकडे चाललोय आम्ही. चला बघू आता. तर मित्रांनो, डोंबिवली वेस्टला नाही जाते दहीहंडी बघायला. आता झाले लेट, वाजलेच 5, त्यामुळे सो आता इथून घरी जातो, कारण की संध्याकाळी क्रिकेटला जायचं आहे, क्रिकेट खेळायला जायचं आहे म्हणजे. तर आता निघतो. एक क्रिकेटच्या बॅटसाठी हे घ्यायचं, बॅग घ्यायचे, बघू बॅग भेटली तर ठीक आहे, नाही तर डायरेक्ट घरी. तर कल्टिश चलो चला.